आदरणीय पवार साहेबांचं एक मोठं नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे. पवार साहेबांचं सततचं परिश्रम, प्रचंड जिद्द, कुठलीही अडचण असली तरी त्याच्यावरती मात करायची प्रचंड क्षमता आणि भविष्याचं वेध घेणारं दूरदर्शी नेतृत्व आपल्याला लाभलंय. आपल्या सगळ्यांचं खऱ्या अर्थानं भाग्य आहे. मित्रांनो, महाविकास आघाडीच्या माध्यमातून आदरणीय पवार साहेबांनी, आदरणीय विजयशील मोहिते पाटील साहेबांनी धैर्यशील भैयांना या ठिकाणी उमेदवारी दिली. गेल्या चार पाच महिन्यामध्ये आपण बघतोय, रोज काही ना काहीतरी बातम्या येत होत्या. पारावरती चर्चा करताना लोक म्हणायचे आता पुढं काय होईल, पण पवार साहेबांची पावलं माढा लोकसभेच्या उमेदवारी निवडणीमध्ये विजयाच्या दिशेनेच पावलं पडत होती आणि त्याचं प्रत्यंतर आपल्याला या ठिकाणी आलेलं आहे. मित्रांनो, सर्वसामान्य लोकांच्या मध्ये केवळ तुतारीची चर्चा, साहेबांच्या बद्दल लोकांच्या मध्ये प्रचंड आस्था आहे, प्रेम आहे आणि त्यामुळं जनमानसाच्या मताचा आदर करून अनेक मंडळी त्या ठिकाणी धैर्यशील भैयांना पाठिंबा द्यायला पुढे आलेले आहेत. लोकांच्या मध्ये प्रचंड उत्साह आहे साहेब. वडूजला आणि म्हसवडला आम्ही बैठक घेतली, कार्यकर्त्यांची दोन हजार कार्यकर्ते राष्ट्रवादीच्या बैठकीला आले होते. गावावर बैठका झाल्या, कोपरा सभा झाल्या, त्यातनं एक जाणीव सातत्यानं होते साहेब, शेतकऱ्यांच्या बद्दल शेतकऱ्यांच्या मनामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या बद्दल प्रचंड आस्था. पवार साहेबच शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवू शकतात असं शेतकऱ्यांच्या मध्ये निश्चितपणानं खात्री आहे. आत्ताच्या परिस्थितीमध्ये यापूर्वी पवार साहेब कृषी मंत्री असताना दहा वर्षामध्ये जे निर्णय घेण्यात आले त्याला कृषी आयुक्त म्हणून मी त्या ठिकाणी होतो. हमी भाव शेतमालाचे देत असताना दरवर्षी दहा ते पंधरा टक्क्याने वाढ व्हायची आणि शेतकऱ्यांच्या हातामध्ये अधिकचे काही पैसे मिळायचे. माढा मतदारसंघातला मान आणि खटावच्या भागासाठी त्यावेळेला पवार साहेबांनी पाणलोट विकासामध्ये दोनशे कोटी आपल्याला उपलब्ध करून दिले होते आणि त्यामुळे अनेक मोठ्या प्रमाणात कामं त्या ठिकाणी झालेली आहेत. खरं तर हमी भावाच्या माध्यमातून अधिकचे पैसे लोकांना मिळणं, दुधाचे भाव कमी झाले त्यावेळेला साहेबांनी त्या ठिकाणी पुढाकार घेतला आणि दूध उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना मदत करायची निर्णय घेतला. मित्रांनो, देशाची अन्नधान्य सुरक्षेची, खऱ्या अर्थानं देशाची अन्न सुरक्षा निर्माण करण्याची भूमिका कोणी घेतली असेल तर आदरणीय पवार साहेबांनी घेतली आणि देश अन्नधान्यासाठी स्वयंपूर्ण झाला, आया निर्यात करू लागला. खऱ्या अर्थानं त्यावेळची परिस्थिती आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये प्रचंड मोठा बदल झाला. हमी भाव दिले जातील, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होईल असं सांगण्यात आलं, पण शेतीच्या मालाचे भाव कमी होत आहेत, दुधाचे भाव कमी होत आहेत आणि शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त होतोय अशा प्रकारची परिस्थिती पाहायला मिळते. आज जर खरा मोठी अस्वस्थता किंवा आक्रोश असेल तो शेतकऱ्यांच्या मध्ये आक्रोश आहे. आणि साहेब, सर्वांना असं आशा आहे की शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी केवळ पवार साहेबच त्या ठिकाणी आपल्याला न्याय देऊ शकतात आणि त्या आशेने या ठिकाणी सर्व शेतकरी आलेले आहेत. साहेब, एम I D C या ठिकाणी होण्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न केला, आपण पुढाकार घेतला, त्यामुळे इथं एम I D C होणार आहे. मोठा लोंढा आज मुंबई आणि पुण्याकडे जातोय आणि तो लोंढा आशेने जातोय. या भागात कधीतरी आम्हाला एम I D सीच्या माध्यमातून उद्योग आणि रोजगार मिळेल. जसं मान मानमध्ये एम I D C होते तशी साहेब खटावमध्ये सुद्धा एक स्वतंत्र मोठी एम I D C होण्याची आवश्यकता आहे. तिथल्या लोकांनाही रोजगाराची संधी तिथं आपल्याला उपलब्ध करून देता येईल. टेंभूचं पाणी आपल्याला अडीच टी एम सी आलं, त्याच्यामध्ये मी या ठिकाणी आदरणीय जयंत पाटील साहेब आणि पवार साहेबांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. त्यांच्यामुळंच टेंभूला अडीच टी एम सीचं पाणी उपलब्ध झालंय. अनेक वर्ष आपण पाहतोय खानापूरला पाणी आहे, सांगोल्याला पाणी आहे, आटपाडीला पाणी आहे, तर माणला आतापर्यंत का आरक्षण मिळालं नाही असा मोठं त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह आहे. ते आरक्षण पाण्याचं मिळवण्यासाठी आदरणीय पवार साहेबांनी पुढाकार घेतला, त्यामुळेच पाणी मिळालंय. त्याबद्दल पवार साहेबांचं जाहीरपणाने या ठिकाणी मी आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. मित्रांनो, हे पाणी प्रत्यक्ष आपल्याला शेतामध्ये न्यायचं आहे आणि त्यासाठी धैर्यशील भैयांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. धैर्यशील भैया पुढच्या काळामध्ये याच्यामध्ये अधिक लक्ष घालतील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. जे फुटापूरचं पाणी या ठिकाणी पंधरा वर्षानंतर आलं, मोठा गाजावाजा झाला, बोटिंग झालं, इव्हेंट झाला, पण साहेब आंधळी धरणामध्ये आलेलं पाणी मान नदीमध्ये काही सोडण्यात आलं नाही. बाष्पीभवन पाणी निघून जात आहे. लोक इथं पाण्यासाठी टाऊ फोडतायत, पण इथल्या लोकप्रतिनिधींना मात्र पाणी मान नदीमध्ये सोडण्याची बुद्धी सुचत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये पाणी सोडत असताना कुठल्या गावामध्ये पाणी सोडायचं, ज्या गावाने विरोध केलाय त्या ठिकाणी पाणी सोडायचं नाही, अशा प्रकारे लोकांना अडचणीत आणण्याचं, लोकांना मग तुम्ही या, आम्हाला भेटा, गुलाल उचला, आमच्या पक्षात प्रवेश करा, असं घाणेरडं राजकारण साहेब पाण्यासाठी होतंय, हे या ठिकाणी दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून या लोकांना धडा शिकवायचा निर्णय लोकांनी घेतलेला आहे. मी या ठिकाणी एवढंच सांगतो की साहेब, महायुतीच्या उमेदवाराचा निवडून द्यायची हमी इथल्या लोकप्रतिनिधींनी घेतलेली आहे. मी आपल्याला खात्रीनं सांगतो, ज्यांनी हमी घेतली तेच महायुतीच्या उमेदवाराच्या पराभवाला कारणीभूत ठरतील, एवढं मात्र निश्चित आहे. आणि इथली इथली जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आपण या ठिकाणी आला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, धन्यवाद. उठा आता.